लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी अमरावतीतही जिल्हा प्रशासनाच्या वतीनं अनेक उपक्रम राबवण्यात येत आहे. या उपक्रमांना आता शहरातील व्यापारीही मोठ्या संख्येनं साथ देत आहे. मतदारांनी मोठ्या संख्येनं मतदान करावं असं आवाहन सराफा व्यापाऱ्यांनी दिलं आहे. सराफा व्यावसायिकांसोबतच संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अरुण जोशी यांनी.
लोकसभेच्या महाउत्सवाला आता सुरुवात झालेली आहे. शुक्रवारी महाराष्ट्रातील पहिल्या लोकसभा मतदानासाठी मतदान घेण्यात आलं. मात्र उन्हाच्या तडाख्यामुळे या मतदानाला फार मोठ्या प्रमाणात कमी प्रतिसाद मिळाला. मात्र हा प्रतिसाद अधिक वाढावा यासाठी आता अमरावतीमध्ये सव्वीस तारखेला मतदान घेण्यात येणार आहे. दुसऱ्या टप्प्यातलं हे मतदान आहे. हा मतदानाचा टप्पा अधिक वारा वाढावा यासाठी जिल्हा प्रशासनाने जय्यत तयारी सुरू केली आहे. यासोबतच अमरावतीतले जे काही व्यापारी हे बांधव आहेत त्यांनीसुद्धा मतदारांना आवाहन करत आपल्या दुकानासमोर बोर्ड लावलेले आहे. आपण सध्या अमरावती शहरातील सराफा बाजारात आहो आणि सराफा बाजारमध्ये तुम्ही पाहू शकता की Trimurti products gold and silver house या व्यापाऱ्यांनी या ठिकाणी मैं मतदान करूंगा अशा प्रकारचे सेल्फीचे पॉईंट तयार केलेले आहे. या ठिकाणी येऊन सेल्फी काढावा जेणेकरून मतदानाचा टक्केवारी वाढावी हाच त्यांचा उद्देश आहे. मतदान कोणाला करा का हा तुमचा निर्णय जरी असला तरी मात्र मतदारांनी मतदान मोठ्या प्रमाणात करावं हाच त्यांचा त्यामागचा उद्देश आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी त्रिमूर्ती ज्वेलरचे संचालक आहेत. भाऊ, काय सांगाल की मोठ्या प्रमाणात मतदानाचा उत्साह वाढावा यासाठी तुम्ही आता दुकानासमोर एक सेल्फीचा पॉईंट तयार केलेला आहे, काय यामागची?
भारत सरकार ने सभी व्यक्तियों को एक कॉमन पावर दिया है. ये सरकार ने, संविधान ने हर एक व्यक्ति को एक ऐसा पावर दिया है जो कि वो मतदान के रूप में उपयोग कर सकता है. हम लोग ये ब्लेम तो बहुत जल्दी दे देते हैं कि भाई इसने ये नहीं किया, सरकार ने वो नहीं किया, लेकिन क्या हमने हमारा काम किया? क्या हमने मतदान किया? क्या हमने हमारी जवाबदारी पूरी तरह निभाई? तो हमारी जवाबदारी पाँच साल में एक ही बार हमें निभानी होती है और सरकार को रोज़ उनकी जवाबदारी हम याद दिलाते हैं. तो मैं किसी के भी पक्ष के बारे में नहीं बोलते हुए मैं अपने सभी भाइयों और बहनों को एक ही निवेदन करूंगा कि ज़्यादा से ज़्यादा प्रमाण में आप लोग वोट करें. आप चाहे जिसे वोट करें, लेकिन वोट जरूर करें, मतदान जरूर करें. मैं मतदान करूंगा, आप भी सब लोग मतदान जरूर करें.
कहेंगे मत चुनाव अभी नजीक आ रहा है, सेल्फी पॉइंट बना है.
मेरा कहना इतना ही है कि जैसा हम धर्म काम धर्म के काम में, सामाजिक काम में, पारिवारिक कार्य में अपना व्यस्ततम समय में से समय निकाल कर हम वहाँ पे अपनी उपस्थिति देते हैं, उसी तरह अपना देश का विकास करने हेतु, अपने देश को महाशक्ति के विकसित करने हेतु अपना समय निकालकर अपने शहर को विकसित करने हेतु मतदान अवश्य करें. मतदान किसे करना, कैसे करना, वो आपके ऊपर निर्भर है, लेकिन अपना मताधिकार का प्रयोग अवश्य करें, यही आप सभी से विनंती करता हूँ.
मला एकच सांगायचं आहे की प्रौढ, वयस्क आणि युवा मतदारांनी आपण आपलं वोट केलंच पाहिजे आणि घरातून ऊन आहे म्हणून निघावं असं नाही, तर निघालंच पाहिजे आणि एकमेकांना सहकार्य करून वोटिंग केलं पाहिजे, असं सगळ्यांना एक सांगणं आहे आणि विनंती आहे.
सभी ने मतदान करना चाहिए. अपन अपने के अपने समय, अपने काम के लिए बहुत सारा समय निकालते हैं, तो ये देश का काम है, मतदान करना ये अपना हक है और एक हक एक मतदारों ने, हर आदमी ने, हर व्यक्ति ने निभाना चाहिए, ऐसा मेरा मत है.
ये सबने मतदान करना चाहिए. हम ये बोल हमारा बोलना यही आ रहा है कि सबने मतदान ताकत से करना चाहिए.
मतदारांनी मतदान करावं असं आवाहन करण्यात येत आहे, काय तुमचं भावना आहे? काय
नाही, जन्मसिद्ध अधिकार तर पहिला आहेच, आपलं मत द्यायलाच पाहिजे. कोणाबद्दल काय प्रतिक्रिया हे तर दूरची गोष्ट आहे, पण मतदान हे केलं पाहिजे, हा आपला जन्मसिद्ध अधिकार आहे.
काल पहिल्या टप्प्यातलं काल मतदान झालं, nagpurमध्ये झालं, चंद्रपूरमध्ये झालं, मात्र त्या ठिकाणी असं आढळून आलं की ऊन मोठ्या प्रमाणात असल्यामुळे नागरिकांनी बाहेर जाण्याचं टाळलं. शक्यतोवर पाचच्या नंतर गेले किंवा मग जे गेले त्यांची वेळ संपली होती, त्यांना मतदानाचा हक्कच बजावता आला नाही. आपली काय काय वाटते त्यावर?
नाही, ते तर बरोबर आहे, ऊन वगैरे आहे सगळ्या ठिकाणी आहे, पण मतदान हे केलंच पाहिजे, ऊन असो या काही असो, हे जाऊन तिथे केलंच पाहिजे.
तर लोकशाहीचा पाया मजबूत करण्यासाठी प्रत्येक नागरिकांनी मतदान करणं हे गरजेचं आहे. Arun Joshi, U C N news, Amravati.